नमस्कार, मी ॲडव्होकेट कैलास महारुद्र नाईक. माझ्यासोबत आहेत ते ॲडव्होकेट अक्षय आकाश कापुरे साहेब, ॲडव्होकेट शुभम मोठे साहेब आणि ॲडव्होकेट अक्षय राऊत साहेब. तर मोहोळच्या कोर्टामध्ये दोन हजार सतरा साली साडेसहा लाख रुपये जे आहेत ते नेताजी बबन गवळी यांनी आपले परिचित जे आहेत ते राजेंद्र महादेव ममाने यांना दिलेले होते आणि त्या ओळखीच्या नातेसंबंधातून ती रक्कम दिलेली होती उसनी म्हणून, आणि ती रक्कम वेळेत परत दिली नाही, पैशाची मागणी केली. त्यामुळे जे ममाने होते त्यांनी जे फिर्यादी आहेत नेताजी गवळी त्यांना सहा लाख पन्नास हजार रुपये जी त्यांची येणे बाकी होती त्या पोटी चेक दिलेला होता आणि तो चेक जो आहे तो अनादर झाला म्हणून दोन हजार सतरा साली डिसऑनर चेक झाला म्हणून निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट चलनक्षम दस्ताऐवज कायद्याच्या कलम एकशे अडतीस प्रमाणे आम्ही फिर्याद दाखल केलेली होती फिर्यादीच्या वतीने. तर त्या अनुषंगाने मोहोळच्या फौजदारी न्यायालयामध्ये हे प्रकरण चालले. यामध्ये साक्षीदारांचे जबाब सुद्धा झाले, एक करारपत्र सुद्धा लिहून दिलेलं होतं आणि जबाब होऊन युक्तिवाद होऊन माननीय मोहोळचे जे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक आहेत त्यांनी जे त्या केसमधील आरोपी होते राजेंद्र महादेव ममाने तर त्यांना आठ लाख रुपये दंड हा फिर्यादीला द्यावा आणि दंड न दिल्यास सहा महिने शिक्षा असा जो आहे तो आदेश केलेला आहे. आणि हा जो न्यायनिर्णय दिलेला आहे त्या न्यायनिर्णयामुळं जे चेक अनादरच्या केसेस आहेत त्याच्यामध्ये आठ लाख रुपये दंड ही दंडाची रक्कम ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये या केसमध्ये दिलेली आहे.
खरं तर आज पाहिलं जातं की मोठ्या प्रमाणात चेक बाउन्स केला तो चेक दिला जातो, समोरच्या व्यक्तीला फसवलं जातं. त्याच्याबद्दल तक्रारी तुमच्याकडे भरपूर येतात, परंतु तुम्ही जे न्याय मिळवून दिलेला आहे त्या कुटुंबाला, त्यावेळेस तुमच्याकडे प्रतिक्रिया काय आल्या?
नाही, प्रतिक्रिया म्हणजे त्यांचे उसने पैसे होते आणि ते परत दिले नसल्यामुळे त्यापोटी चेक दिलेला होता. निश्चितच त्यांना समाधान लाभलेलं असणार आहे. आणि आपण जर पाहिलं असेल तर सध्या माननीय उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाचे अनेक न्यायनिवाडे असे येतात की ही जी केस आहे चेकची, तर ह्याच्यामध्ये जनरली आपण पाहतो की जी व्यक्ती न्यायालयामध्ये येते त्या व्यक्तीने ती केस सिद्ध करणं गरजेचं असतं. परंतु चेकची केस अशी आहे की ज्या केसमध्ये जे पुरावा म्हणजे बर्डन जे आहे सिद्ध करण्याचं केसचं ते आरोपीवर आहे आणि आरोपीने दिलेला जो चेक आहे तो लिगल ड्यूजसाठी म्हणजे कायदेशीर जी रक्कम आहे त्याच्यासाठी दिलेला नव्हता किंवा जे अन्य त्यांचे म्हणणं असेल ते त्यांनी आधी सिद्ध करावं लागतं आणि त्यानंतर जे बर्डन आहे ते फिर्यादीवर शिफ्ट होतं. नुकताच आता एक हिमाचल प्रदेश हायकोर्टाचा सुद्धा एक न्यायनिर्णय आलेला आहे, एक माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आलेला आहे. त्याच्यामध्ये तर असं म्हटलेलं आहे हिमाचल प्रदेश हायकोर्टाच्या न्यायनिर्णयामध्ये की मी फक्त सही करून दिली आणि चेक कोरा होता, हा सुद्धा बचाव जो आहे आरोपीचा तो चालू शकत नाही. चेक कुणीही लिहिलेला असला तरी एकदा आरोपीची सही आहे म्हटल्यानंतर तो चेक का दिला ते सांगण्याची जबाबदारी आरोपीवर आहे असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. चेकचा कायदा हा वरचेवर खूप कडक होतोय.
या चेकच्या संदर्भामध्ये जे वारंवार फसवलं जात आहे, त्या संदर्भात तुमची माहिती काय असेल?
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.